नमस्कार मित्रांनो, मी आलोय कराडमध्ये चहा प्यायला. चहा प्यायच्या हॉटेलमध्ये बसलो होतो. चहा पित असताना एक दुर्मिळ चित्र मला बघायला मिळालं. आम्ही एक काही नेहमी सांगत असतो की बैलगाडी शर्यत घराघरामध्ये पोचली. त्याचं ज्वलंत जिवंत उदाहरण मी आज बघितलंय. एका हॉटेलमध्ये एक काकू आहेत आणि एक काका आहेत. ते दोघं त्या हॉटेलमध्ये बैलगाडी शर्यत लाईव्ह बघतायत. त्या आजी म्हणत होत्या की किती छोटं वासरू आहे आणि त्याला ते पळवत आहेत. खरोखर एक मनाला हेवा वाटावं असं चित्र मी जाताना पाहिलं आणि ते मी हे करतोय, शूट करतोय आपल्या चॅनलवरती, मी ते दाखवतोय. बैलगाडी शर्यत खरोखर घराघरामध्ये पोचले याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण त्यांनी आज या ठिकाणी सिद्ध केलंय. तुम्ही बघत असाल तर मला वाटतं बेलवडे बुद्रुकचं मैदान चालू आहे कराड तालुक्यातलं. आणि ते तुमचा खोंड आहे का?
आमचा स्वतःचा खोंड आहे.
हो.
हां.
कुठल्या गावचा तुमचा खोंड आहे?
शंभो, कराड, मलकापूर कराड, साईनगर.
मलकापुरातला का? काय नाव वासराचं?
शंभो.
शंभू का?
हां.
शंभू पळा गेलाय का आज?
मुलगा आहे, नातू आहे.
होय का? तुमचं वासरू आहे का बरं का?
हां, खोंडाचं नाव शंभो आहे.
शंभू आहे का? बरोबर. ते काय गट पळालाय का नाही अजून?
नाही, अजून नाही सोड.
अजून पास नाही, आता होईल पास.
बरोबर, ठीक आहे, चला.
हां, या.